बघा मस्त मिरच्या, कुठे दिसतच नाही मिरच्या.
ह्या का इकडं <laughs> दिसल्या का?
दिसल्या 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 दिसल्या. हाय तुरीच्या शेंगा बघितल्या नसेल तर बघून घ्या.
समोर लय बरे आवडत सगळं काय बरे.
बघा पप्पा कशी मिरच्या तोडतय. हाय करा, हाय हाय. पप्पाचं कसं म्हणजे लग्नाच्या अगोदर घरी घरचे घरी ख खोंदलेली बरं काही विहीर, पंधरा फुटावरती पाणी लागलेले.
कोण नाही नका आवरत नाही.
तू तर वर्ष वर्ष येत नाही ग माझ्या घरी.
काय हो?
चालली वांगे बटाटे टमाटे सकाळी पिशीत भरून घेऊन लेक चालली. बघा इथं चालू आहे वहिनीचा त्यांचा स्वयंपाक. हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजीचा विधी वगैरे सगळं झालेलं आहे आणि बघा आता सूर्य कसं मावळतीला चालू चालला आहे, तर किती सुंदर वाटतंय ना. तर बघा इकडे पप्पांनी त्यांनी अद्रक लावलेली आहे, तर इकडे अद्रकीचा प्लॉट आहे. वहिनी आहे, वहिनी मिरच्या तोडून देत आहे. पप्पा मम्मी सगळे तयारी करताय, मला उद्या जायचं आहे लगेच. तर सगळी तयारी चालू आहे. इकडे भाजीचा प्लॉट आहे, इकडे भाजी आहे, मेथीची भाजी उपटली आहे. तर बघा सुंदर असं पाणी चालू आहे. इकडे बघा छोटे छोटे मुलं आहे, मस्ती चालू आहे मुलांची, सगळे शेतामध्ये आहे. तर बघा किती छान वातावरण असतं ना गावाकडे. काय झालं? इकडून ये पप्पाकडं. तर बघा इकडे प्रांजलची पप्पा आहे आणि इकडे माझा लहान भाऊ आहे. तर गप्पा चालू आहे आणि प्रांजलची पप्पांनी केलंय टकलं, टक्कल केली आहे. आणि इकडे आपली आहे स्वरा, बाबाची मुलगी बसलेली, एकटीच बसली. तिची मम्मी वहिनीचं त्यांचं चालू आहे मिरच्या तोडायचं, म्हणून ती एकटीच बसली आहे. बघू आपण ती काय खाती. काय खाती स्वरा तू? तू काय खातीये? काय खाती बाबू? काय खाती? कशी दिसती स्वरा? काय खाल्लं तू? दाखव काय आहे तुझ्या हातात. कांदा खाती तू? कांदा खाती? बिस्किट खाना बाळवा बाबू, बिस्किट खाना. हे बघ बिस्किट, हे बघ बिस्किट, बिस्किट का? बोल ना तू, आत्तू बोल ना, आत्तू आत्तू बोल, आत्तू बोल ना बाळा, आत्तू बोल ना. अगं आत्तू बोल ना बाई. अगं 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 आत्तू आत्तू, असली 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 अशी अशी अशी. दात दाखव तुझे, दात दाखव, दात दाखव तुझे, तुझे दात दाखव. अरे बापले, ऐश्वर्याला दात आले. कसे कसे दात आले. कशी बघती बघा, तिला नवीन वाटतंय ना कॅमेऱ्याजवळ यायला, तर मस्त बघतीये बघा. इकडे ना पप्पांनी त्यांनी स्प्रिंकलर चालू केलेले आहे.
तर इकडे सगळे रोडच्या गाड्या चालू आहे, तर सगळे बघताय, इकडे कॅमेरा चालू आहे. तर तुम्हाला दिसतंय का बघा किती छान स्प्रिंकलर चालू आहे, मस्त चालू आहे. तर आता चला आम्ही चाललोय घरी. वहिनी त्यांचं चालू आहे मिरच्या तोडायचं. मेथीची भाजी घेतली खूप सारी. चल स्वरा, मेथीची भाजी घेतली आहे. आता अद्रक घेते, पप्पा मम्मी मिरच्या तोडताय दोघं पण. मिरची. अरे बाबा बिस्किट घे ना, आपले बिस्किट घे ना बाबू. चला इकडून ये. बघा स्वरा कसं चालतीये. चप्पल नाही घातली ना बाळा, चप्पल चप्पल. चला आपण उचलून घेऊ. तुझ्याकडे चप्पल नाहीये. अरे अरे <laughs> स्वरा पडली असती बाबा. कशी दिसते ना आमची स्वरा आणि प्रांजल, भावाचे मुलं. मस्ती चालली त्यांच्या सगळ्यांची तिकडं. तर आजीचा विधी वगैरे सगळं छान झालंय. आता जरा मला कपाळाला टिकली वगैरे लावलं तर जरा बरं वाटतंय, नाहीतर दहा दिवसापासून काहीच नाही कपाळाला, सुतक होतं. तर चला मिरच्या कशा तोडताय बघा वहिनी त्या, छान मिरच्या तोडताय. झाल्या का तोडून? बस झाल्या असेल तर, जास्त नका तोडू, कोण एवढं तिखट नाही खात.
तिखट नाही हो एवढ्या मिरच्या,
हे बघा तिखट नाही आहे.
तिखट नाही एवढ्या. हम्म.
हे बघा मस्त मिरच्या, कुठे दिसतच नाही मिरच्या.
ह्या का इकडं <laughs> दिसल्या का?
दिसल्या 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 दिसल्या. मम्मी पप्पा त्या तिकडच्या कोपऱ्याला गेले पार तोडत तोडत.
हम्म.
अद्रक पार आता काढायला आली आहे ना, अद्रक आता काढायला आली आहे.
हम्म. काढायची न्यायची का तुम्हाला? काढायला न्यायची का?
नाही हाय आमच्याकडं, द्या थोडीशी. स्वरा बघा ना कशी बघते.
हम्म.
स्वरा ए पिलू, ती भारी दिसती बघ तू माझ्या मोबाईलमध्ये, छान दिसती ना?
आम्हाला कॅमेरा लय आवडतो. हम्म, तुम्ही फिल्टर लावला. <laughs>
नाही हो, आम्ही नॅचरल एवढं छान आहे हा ना बाबा.
नॅचरल आहे का?
मग
नॅचरलच भारी दिसतो, काय गरज नाही आहे का नाही?
तर चला आता आपण जाऊया मम्मीकडं आणि पप्पाकडं. तर चला चहा प्यायचं चालेल, अंकल आलाय बोलवायला चहा प्यायला चला म्हणून.
तुमचं चहा चांगलं
वहिनी धरा गेला थोडं, हाताला कळ लागली माझ्या.
काय करू?
बापरे, तुम्ही तुम्ही बिस्किट घरी ठेवून यायच्या तर घेऊन आल्या
दमन दमन केस. अहो तिचे ते हातातच लागतात तिला.
हा ना.
हा दिलं तर हातातच लागतं, त्याच्यामुळे मग काय.
तर चला आता आपण जाऊ पप्पाकडे. हे तुमचं काय केलं तुम्ही इथं?
आमचं नाही ते मोठ्या दादांचं, तुमचा कापूस होता कापूस, ते पलीकडे आमचा कापूस,
कपाशी दादाचं आहे का? तर कापूस होता बघा, पूर्ण कापूस आहे इकडं. इथं मोठ्या चुलत्याच्या मुलाचं आहे, त्याच्यानंतर तिकडून लहान्या भावाचं, इकडे पप्पाचं त्यांचं.
पलीकडे तुरी आहे.
तर चाललंय मम्मीचं मिरच्या तोडायचं. मम्मी बस झाल्या.
मम्मी तूर जोडली नाही, तूर जोडली नाही. हाय तुरीच्या शेंगा बघितल्या नसेल तर बघून घ्या. तर चला पप्पा बघा ना किती मिरची तोडताय ग माय. अण्णा बस झाल्या. तुम्हाला पाहिजे का घरी काही? हा मग बस झाल्या, बस झाल्या, बस झाल्या.
दर्शक वांगे आण तीन किलो दोन किलो. सोनू लय बरी आवडत ग, खास होती काय बरी.
बघा पप्पा कशी मिरच्या तोडताय. हाय करा, हाय हाय. पप्पाचं कसं मिरच्या तोडायचं चालू आहे. हाय का मिरच्या? काय कशा मिरच्या?
गमिल्यात किती त्या पाना.
हा मम्मी पण मिरच्या तोडते. मम्मी बस झाले आता.
वर झाडाला लय मस्त आहे, झाड दाखव ना.
हे मिरच्या
झाडाला लय भारी मिरची आहे. <laughs> वर वर
हा हा कसलं दिसतंय बघ भारी. मिरच्या बघ ना कशा भारी दिसतंय. अरे बापरे, हिरव्या हिरव्या एवढ्या ताज्या ताज्या मिरच्या भेटत नाही ग आमच्याकडं. <laughs> दोन तीन दिवसाचा शिळा माल खावा लागतो ग आम्हाला.
भेटल्या तर नाही आता.
अद्रकीचा प्लॉट एकच नंबर दिसायला लागलाय आता. पटपट काढा आणि पैसे मोकळे करा बरं. <laughs> मस्त वाटतंय ना? हा फांटी फांदी मोडली मम्मी. अद्रक काढली का?
अद्रक काढावं लागणार त्याची खुरपं आहे ना.
काढ मग थोडीशी.
खुरपा आहे कुठे आहे खुरपा?
चल चला आता आपण अद्रक काढू.
त्या तिकडे पुढं.
बघा वहिनी म्हणत्या मी राहिले तुम्हाला म्हणायची चहा प्यायला या. चला चला चहा प्यायला चला. आता पाहुणे एकच दिवसाचे आले तर सगळे लगे असे चहा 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 करता भो.
चला मग. हम्म. मग काय
आम्ही आमच्या घरी फक्त दोन वेळाला चहा पितो, सकाळ संध्याकाळ. तुमच्याकडे आल्यावरती आमची चहा पिऊन पिऊन तोंड येऊन जातात.
गावाकडं आलं का असंच असतं.
लहान्या घरी, मोठ्या घरी, मधल्या घरी. देवा देवा.
अहो एकुलती एक नणंद आहे ना, असं काय म्हणता तुम्ही? हा सहा भाऊजायची एकच नणंद आहे आम्हाला.
बघा एक हो बाई, सहा भावांमध्ये मी एकटीच आहे म्हणून लय भावजाईंची लाडकी ननद आहे. हा ना, लाडकी का?
मग लाडकीच आहे ना मग.
लाडकी ग बाई खरंच. बघा किती मागं मागं माझ्या चाललंय सगळं घेऊन, लेकराला घेऊन. मला मिरच्या बिरच्या तोडू लागले. मम्मी तिकडून चालली. तर चला मोठ्या वहिनी लहान्या वहिनीचा स्वयंपाक चालू आहे, त्यांना पण घरी गेल्यावर घेऊ आपण ब्लॉगमध्ये. त्या म्हणते हा गा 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 व्हिडिओमध्ये घेऊ नका म्हणते पहिले आम्हाला. गावाकडे आला का एवढा लय मोठा प्रॉब्लेम राहतो. व्हिडिओ म्हटलं लगेच सगळे लांब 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 पळात.
आम्हाला नाही माहिती हो एवढं तुमच्यासारखं.
मम्मी आपली ही विहीर किती फूट आहे पाणी? ही विहीर दाखवू आपण. मम्मी किती फुटावर पाणी आहे? ही बघा, ही छोटी विहीर दिसते का? ही आम्ही म्हणजे लग्नाच्या अगोदर घरी घरचे घरी ख खोंदलेली बरं का ही विहीर. पंधरा फुटावरती पाणी लागलेलं आहे.
खणलेली म्हणा हो, कोणलेली नका,
खोदलेली, खणलेली, काय पण आपलं मराठी भाषा, जिकडं वळली तिकडं वळती. हे बघा पाणी दिसतंय का तुम्हाला? पाणी आहे, बेंडकी आवाज देते. हे बघा सगळ्यांनी घरच्या घरी विहीर खणलेली बरं का उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. आणि ह्या विहिरीचं लय म्हणजे लय सत्व आहे, काय माहिती देवाचं देणं म्हणावं लागलेला. तर उन्हाळाभर पाणकाळाभर या विहिरीला पाणी असं आटत नाही, कंटिन्यू पाणी राहतं. मी तुम्हाला झूम करून आमची सगळी पप्पांची विहीर दाखवते. हे बघा पंधरा फुटावरच विहीर आहे बघा, खोटं वाटत असेल तुम्हाला बघा, पाणी पण बघा आणि विहीर पण बघा. आणि इथं पाईपलाईन वगैरे, इकडे सगळे अद्रक आहे, याच्यावरतीच पप्पांनी म्हणजे जास्त कांदे, वांगे, बटाटे, बटाटे तर नाही, कांदे आणि वांगे लावायचो. तर इकडं बघा वहिनी, स्वरा, मम्मी अद्रक काढताय. थोडीशीच काढ बाई, लय नको काढू.
चांगली राहते वाळून ठेवली तरी.
हम्म
हम्म.
सुकायलाच घालला, कारण की वल्ली ना मग आहे ना पिवळी पडून जाते, नाही तर मग सडल्यासारखी होती.
वाळून पावडर करायची आणि भरणी भरून ठेवायची. हम्म. ही पाहिलं की किती मस्त झाली, वाळली नाही.
हम्म.
हम्म मम्मी बस झाली बस.
पावडर करून ठेवली ना, चहा टाकायला भारी राहते.
हम्म ना बघा ना किती छान अद्रकीचं पॉट आहे आपला. सूर्य पण मावळलेला आहे. तर चला आता मम्मी जाऊ घरी.
याच्यातच टाकलं नाही.
स्वरा काय करते पिल्लू?
हा हा ठीक आहे.
माती नको खाऊ. हा माती नको खाऊ बाळा.
नाही म्हण आत्याला, नाही म्हण.
किती छान आहे अद्रक. मम्मी चल ना आमच्यासोबत.
नको बाई, ये नको.
का ग मम्मी कधी येशील ग?
तुला इथलंच आवरत नाही.
तू तर वर्ष वर्ष येत नाही ग माझ्या घरी.
येईल ना बाई, आता यावंच लागत.
काय यावंच लागतं.
चल चल,
चालली लेकीचं बारात, लेकीची डोली चालली
जावंच लागत.
मग काय हो,
जावंच लागत.
चालली. वांगे बटाटे टमाटे सकाळी पिशीत भरून घेऊन लेक चालली आहे की नाही?
तुम्हाला तर म्हणतो राहा म्हणून, तुम्ही नाही ना.
काय करता राहून कामधंदे बघावं लागतील. परत यायचे आम्हाला आठ दिवसांनी परत साखरपुड्याला.
कोणा साखरपुडा आता?
आमच्या घरातलं साखरपुडा आहे ना आता, आम्ही सुना होणार, हे सासा होणार आहे सासा.
येणार तुम्ही इकडे?
हो. हे मेथीची भाजी बघ ना किती छान दिसती ग.
इकडे या बरं.
पप्पाचं काय चालू आहे का ना तिकडं? मम्मी वा कांद्याची पात घ्यायची का?
कुठे खाली? नाही नाही बाई, लहान आहे.
हा कांद्याची पात, कसला भारी कांद्याचा प्लॉट,
हम्म.
मळ्यात भारी असेल का हो काकू?
पाणी.
हा मग.
मळ्यात नाही.
कोण जाईना आता आणायला, हुरडा पार्टी करायला पाहिजे.
हा, बस.
बघा इथं चालू आहे वहिनीचं त्यांचा स्वयंपाक,
घट्ट होईल ना बाई दर्शी, तरी येईन का ते?
इथं चालू आहे पोळ्या, तिकडे चालू आहे वांग्याची भाजी गरम गरम.
हा, परत मसाला टाकेल. इकडे लहान केस लागेल. तिला म्हणलं मोठे मोठे धर, काय नाही होत. ती म्हणती मला लई कस तरी वाटत.
काय नाही बाई, कसं तरी वाटत आपल्या खटल्याचं घरी वड.
आहे की नाही? वांग्याची भाजी चुलीवर शिजवायला पाहिजे होती. तुमचे भाऊ म्हणत होते ते बरोबर होतं.
कस काय?
गदा गदा शिजना ती.
शेगडीवर शिजवली आधी.
दिसना नाही ती कॅमेरा शिजताना. वाढवलं वाटतं गॅस. <laughs> तर चला आता मी ना चहा पिऊन येते काकीची. करा स्वयंपाक पटपट. आता आमचे जेवण वगैरे सगळ्यांचे जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता वाजले संध्याकाळचे साडेनऊ पावणे दहा झाले. वहिनी त्यांचे चालू आहे भांडे. तर आता हे सगळं भाजीपाला जे आहे ते सगळं सकाळी भरायचा, म्हणजे मग संध्याकाळपर्यंत जाऊपर्यंत व्यवस्थित राहतो. तर भाजीपाला इतका फ्रेश आणि इतका मस्त आहे ना. प्रांजलचं आता झोप आली तिला, कारण सकाळी ना तिला सकाळी लवकर उठवलं होतं. आज दहावा दिवस होता आणि ते पण साडेनऊच्या आतमध्ये होतो सकाळी. त्यामुळे आम्ही स सहाला घरातून निघालो होतो, साडेसातला तिथं पोचलो. सगळा विधी वगैरे झाला आणि मग आम्ही दुपारी आलो. आणि दुपारपासून आता जायची सकाळची गडबड चालू, सगळ्या भाज्या वगैरे गोळा करायच्या, हे सगळं आवरलं. आता सकाळी परत गाडीत बसायचं, परत पो संध्याकाळी पोचायचं. असा काही आमचा आजचा प्रवास छान झालेला आहे. तर चला, दादा तर आहे तिथं आत्याकडे त्यांच्याकडेच. तर आता आमचे सगळ्यांचे जेवणं झाले, आता आम्ही झोपतो सगळे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मम्मीचं चालू आहे चला आता झोपायला. तर सगळ्यांना bye bye, good night, take care.